पहलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्याचा बदला म्हणून भारतानं रात्री एक ऑपरेशन राबवलं, ज्याचं नाव सिंदूर ऑपरेशन. खरं तर या ऑपरेशनमध्ये दहशतवाद्यांच्या जवळपास नऊ तळांवरती हल्ला करण्यात आला आणि त्या ठिकाणी संपूर्ण तळ जे आहे ते उद्ध्वस्त करण्यात आलं. खरं तर या कारवाईनंतर संपूर्ण देशवासीय जे आहे ते इंडियन आर्मीचं कौतुक करताना पाहायला मिळत आहेत. जो बदला घेतला त्याचं देखील कौतुक करताना पाहायला मिळत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्यासोबत बोलण्यासाठी खासदार शाहू छत्रपती महाराज आहेत. महाराज, या सगळ्या कारवाईनंतर पहिली प्रतिक्रिया म्हणून काय नेमकी असेल?
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर दोन आठवड्यांनी भारत शासनाने प्रतिकार सुरू केला आहे आणि सिंदूर ऑपरेशन म्हणून त्याला नाव दिलेलं आहे. आणि त्यातून काही पंधरा ठिकाणी त्यांनी हवाई हल्ले वगैरे केलेले आहे आहे आहेतच आणि त्यातून चांगलं झालेलं आहे. म्हणजे उशिरा का असेना पण हे हल्ले केलेले आहेत, पण त्यातून अजून काय निष्पन्न होणार, इथंच थांबणार काय, का ते पाकिस्तान प्रतिकार करणार परत आणि काहीतरी वेगळा, हे बघायला पाहिजे. पण त्यांनी काही करू नये म्हणून आपण कार्य केलेलं आहे आहे. कदाचित हे पाहिजे तेवढं झालं असेल असं म्हणता येणार नाही. मोठ्या प्रमाणात पूर्वीपेक्षा जरी केलं असलं तरी पाकिस्तानला जर पाकिस्तानला एक धडा शिक शिकवायचा असेल तर याच्या प्र याच्यापेक्षा जास्त कारवाईची गरज आहे. पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये पी ओ केमध्ये ची जमीन आपण काही ना काही जमीन गाव वगैरे ताब्यातसुद्धा घेतलं पाहिजे. तर जि जिथं यांचे कॅम्प्स आहेत तिथं जाऊन जर करता आलं तर आणि चांगलं होईल. पण त्यांना चांगलाच धडा शिकवला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आणि काय करता येईल काय हे निश्चित बघावं लागेल.
तर ही सगळी कारवाई करत असताना ज्या पर्यटकांवरती हल्ले झाले होते आणि अनेकांची खरं तर कुंकू पुसण्याचं काम त्या दहशतवाद्यांनी केलं आणि त्याचंच नाव खरं तर या ऑपरेशनला देण्यात आलं, ऑपरेशन सिंदूर म्हणून. या सगळ्या ऑपरेशनच्या नावाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं, जेणेकरून अनेक सैनिकांना देखील या ऑपरेशनच्या नावामुळे देखील ऊर्जा मिळाली, अशी अनेकांची प्रतिक्रिया?
ऑपरेशनचं नाव सिंदूर हे दिलेलंच आहे, कारण त्यांनी तसं योग्य दिलं आहे नाव, कारण जे त्यांनी बघून बघून एक असं एक एक व्यक्तीचं धर्म विचारून त्यांनी त्यांना मारलं मारलं आहे, हे बिलकुलच चुकीचं की त्यांनी की पद्धत केली आहे. कोणी त्याला त्याचा सपोर्ट करणार नाही, निषेधच त्याचा केला पाहिजे आणि सगळ्यांनी निषेध कर करून तिथं थांबून चालणार नाही. पण आजची गोष्ट होऊ नये परत म्हणून भारताने जोरात पाकिस्तानला, कारण हे पाकिस्तानच्या म मदतीशिवाय किंवा सहकार्याशिवाय होणारच नाही, तर म्हणून पाकिस्तानला चांगला धडा शिकवलाच पाहिजे.
खरं तर पाकिस्तान आजपर्यंत आपण बघितलेला त्यांचा इतिहास आहे तो वारंवार अशा पद्धतीचे हल्ले त्यांच्याकडून झालेले आहेत. शस्त्रसंधीचं देखील उल्लंघन वारंवार होताना पाहायला मिळतं, अनेक जवान शहीद होत आहेत. हे सगळं होत असताना आता जी आजची कारवाई केलेली आहे त्यानंतर पाकिस्तान काही धडा यातून घेईल असं वाटते का? कारण गेल्या वेळीप्रमाणेच जशी कुत्र्याची शेपूट वाकडी म्हणतात त्या पद्धतीनं त्यांचं वागणं आजपर्यंत राहिलेलं, या सगळ्यावरती तुम्हाला नेमकी काय प्रतिक्रिया?
नाही, पाहिलं त्यांचं बॅकग्राऊंड पाहिलं आणि त्याचं पूर्वीचं त्यांचं कार्य पाहिलं तर लक्षात येईल की हे जे दहशतवादी आहेत आणि पाकिस्तानी लोकांकडनं, पाकिस्तानी शासनाकडनं मदत घेऊन करणारे सगळे जे मंडळी आहेत किंवा कदाचित पाकिस्तान स्वतःही असेल त्याच्यात, यांना असं सहजासहजी धडा शिकवता येणार नाही. पारंपरिक ते आप आपल्याला शत्रू म्हणून समजतात आणि तर सहजासहजी हा विषय तसा सुटणार नाही आहे. तर त्याच्यासाठी त्यांना जे काही दुसरे प्रयत्न आहेत ते तर चालू राहिलेच पाहिजे, परंतु लष्करी प्र प्र प्रश्न लष्कराला वापरून जो प्रयत्न सोडवायचा प्रश्न असेल तिकडं जास्त लक्ष द्यावं लागेल, कारण तीच भाषा त्यांना समजते.
तर त्या हल्ल्यामध्ये नऊ ठिकाणी हे भारताकडून हल्ले झालेले आहेत, ज्या ठिकाणी अनेक दहशतवादी ट्रेनिंग घ्यायचे, अनेक शस्त्रसाठा देखील त्या ठिकाणी होता अशी माहिती समोर येते, ज्यामध्ये अनेक महत्त्वाचे हल्ले देशावरती आपल्याला झाले, ज्यामध्ये संसदेवरती हल्ला होता, सव्वीस अकरा हल्ला असू दे, पुलवामा अटॅक यासारखे अनेक हल्ले जे त्यांच्याकडून झालेले आहेत, त्यामध्ये जे मास्टरमाइंड होते त्यातील काही लोकांचा देखील त्या ठिकाणी दहशतवाद्यांचा त्या ठिकाणी या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. तर ही सगळी बाब
आता को कोणाचा मृत्यू कुठं झाला आहे हे काही आज सांगता येत नाही आहे. आणि परंतु कॅम्प्सवर, बहावलपूरसारख्या आणि इतर कॅम्प्सवर जे हल्ले झालेले आपण केलेले आहेत हे योग्यच आहे, कारण हे एक प पहिला पहिलं पाऊल आहे. त्यांना एक तऱ्हेचं वॉर्निंग द्यायचं. वॉर्निंगच्या माध्यमातून त्यांनी यापुढं तरी थांबवले पाहिजे त्यांचे हल्ले आणि असलं कार्य, तर त्याचा उपयोग झाला असं म्हणता येईल. पण शॉर्ट टाईम जातं आणि परत सुरू होतं आहे. तर एकदाचाच त्याला जसं पन्नास वर्षापूर्वी पंच पन्नासच्या पेक्षा जास्त वर्षापूर्वी इंदिरा गांधींच्या वे वेळेस जसं त्यांनी जी ॲक्शन घेतली आणि बांगलादेशची निर्मिती केली आणि त्यामुळे पाकिस्तानचे दोन तुकडे केले, तसं मजबूत ॲक्शन आपल्याकडनं झाली पाहिजे आणि जेणेकरून पाकिस्तान हे जे खरं म्हणजे बलुचिस्तान आणखी नॉर्थ वेस्ट फ्रॉन्टियर प्रॉव्हिन्स वगैरे हे सगळे प्रॉव्हिन्सेस आहेत, ते सुद्धा त्याच्यामध्ये आप आपणही गोंधळ घातलाच पाहिजे.
खरं तर हे कालच्या कारवाईनंतर अनेकांचं मनोबल वाढलेलं आहे, सैनिकांचं देखील मनोबल वाढले. आपली भारतीय सैन्यांची कामगिरीवरती कशा पद्धतीची प्रतिक्रिया असणार आहे, पुढच्या काळात त्यांच्याकडून आणखीन काय कारवाई व्हावी अशी तुमची देखील इच्छा आहे? जसं तुम्ही मगाशी म्हटलं की मोठी कारवाई अपेक्षा देखील झाली पाहिजे.
आपल्या सैन्यदळ दल दलाकडनं म्हणजे भूसेना किंवा हवाई दल कोणतंही असो, त्यांचं कामगिरी चांगलीच होती आहे, त्यात प्रश्नच नाही आहे. त्यांना फक्त सहकार्य लागतं आहे आणि पाठिंबा लागतो आहे राजकीय. तो राजकीय पाठिंबा जर चांगला मिळाला, भरपूर मिळाला, तर ते काही करून दाखवतील.
आत्ताचा राजकीय पाठिंबा आणि पूर्वीचा राजकीय कशा पद्धतीने याकडे तुम्ही बघताय? कारण आत्ता देखील कारवाई होते का यामध्ये काय राजकीय पाठिंब्याशिवाय हे होत नाही किंवा त्याशिवायच ह्या
पाठिंबा राजकीय पाठिंबा काही काही जरी करायचा असलं तरी असायलाच पाहिजे. म्हणूनच बांगला पाकिस्तानचे एकाहत्तरमध्ये दोन तुकडे झाले, पाकिस्तान आणि बांगलादेश. तसं मजबूत ॲक्शन मोठी झाली आणि त्यावेळेस एक लाख सैन्य त्यांनी पकडलं होतं, पाकिस्तानी सैन्य, आणि ते सागरसारख्या एका गावामध्ये त्यांना ठेवलं होतं. तिथं मी गेलो होतो तिथं. तर म्हणजे अजून त्यांचं सैन्य काही पक एकमेकाचं पकडापकडी, इन्फंट्रीची ॲक्शन काही अजून झालेली नाही आहे. आणि त्यानंतर तुम्हाला समजेल काय पोझिशन आणि काय नाही. पण चांगली ॲक्शन घेतली पाहिजे, मजबूत ॲक्शन घेतली पाहिजे, त्यांचा धडा त्यांना तर चांगला शिकवला पाहिजे.
तर आज मॉकड्रिल असणार आहे, अनेकांना मॉकड्रिल अनेक राज्यांमध्ये भरपूर ठिकाणी होणार आहे. आपल्या बाजूच्याच पुणे असू दे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, आपल्या बाजूच्या जिल्ह्यांमध्ये देखील ती मॉकड्रिल होणार आहे. देशभरात अशा पद्धतीचे मॉकड्रिल आहे. एकाहत्तर नंतर पहिल्यांदाच असं होतंय. नागरिकांना देखील काय आव्हान या तुम्ही शाहू महाराज म्हणून या ठिकाणी करा?
ही मॉकड्रिल म्हणजे वातावरण निर्मितीचा एक भाग आहे आणि त्याशिवाय जर कदाचित इत इथपर्यंत त्यांचे प्लेन येऊ शकत नाहीत, येणारच नाहीत आणि येऊ शकत नाहीत. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त मुंबई आणि पुणे जास्तीत जास्त संवेदनशील आहेत. दुसरे कुठल्या गावांवर काही काही करणं अशक्य आहे. तर इकडं काही करायचं काही आवश्यकता नाही आहे. आणि पण वातावरण निर्मितीसाठी आणि एक तऱ्हेचं ट्रेनिंग मिळण्यासाठी आणि लोकांना मध्ये त्यांचं मनगट करण्यासाठी ही चांगली गोष्ट आहे.
नक्कीच महाराज, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर काल झालेल्या ह्या रात्रीच खरं तर झालेल्या हल्ल्यानंतरची पहिली प्रतिक्रिया जी आहे ती खासदार शाहू महाराज यांनी Pudhari Newsशी बोलताना व्यक्त केली. त्यामुळे निश्चितच जी कारवाई झाली ती अतिशय योग्य आहे. जे सिंदूर ऑपरेशन नाव दिलं ते देखील अतिशय योग्य असं साजेसे नाव दिलेलं आहे. मात्र दुसरीकडे यापेक्षाही कठोर कारवाई करून पाकिस्ताननं जो व्याप्त त्या ठिकाणी भारत भारताची काही भूमी आहे ती देखील घेण्याचा प्रयत्न जो आहे तो या पुढच्या काळामध्ये करावा, असे देखील सूचना आणि अशा पद्धतीची प्रतिक्रिया देखील शाहू महाराजांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari News, कोल्हापूर.